आठवत नाही? नाही आठवत? देव का? हा? देव का आठवण येईल मग? तुला काय सांगितलं, या घरामध्ये एक खोली आपल्याला पाहिजे म्हणजे पाहिजे. काय?
थोडीशी अक्कल नाही, थोडीशी तरी अक्कल. यांनाच इथे राहायला अडचण होत आहे, तर मग कसे देणार आहेत आपल्याला इथे राहायला खोली?
हा, खोली. अरे बाबा, अगोदरच आपण राहतो भाड्याच्या खोलीत, भाड्याच्या खोलीत राहत नाही.
हो,
आणि तो भाड्या एका खोलीचे दोन हजार घेतो आणि दोन खोलीचे चार हजार घेतो तो भाड्या.
आपल्याला भाड्याचे पैसे काय माझे मामा देणार आहेत का?
नाही नाही, भाड्याचे पैसे नाही म्हणत आहे मी, पण इथं ते एक रूम तर ऍडजस्ट करायला. हा, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, आज जर इथं तू व्यवस्थित बोललीस नाही तर माझा पारा कुठल्या कुठं जाईल काय सांगता नाहीये.
काय
लक्षात आलं का तुझ्या? काय एवढा वेळ झालाय टुकुर टुकुर बघते, एवढा वेळ झाला अजूनपर्यंत ह्या मामीजी ना मामाजी अजूनपर्यंत बाहेर नाही आले. काय? हा हा, झालं बोलून.
झालं बोलून? बरं, देते आवाज. आई, ये लवकर ये.
अरे सोनाली बा, काय ग, कधी आलीस?
तू कशी आहे?
मी ठीक आहे, तू कशी आहे?
बरं, बाबा वगैरे अरुण दादा वगैरे ठीक आहे ना?
हो, सगळं ठीक आहे. तू कशी आहे?
मी पण आले.
हो, नमस्कार जावई.
हो, मजेत मजेत.
बरं, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे.
हो.
हो, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते.
हो. रडून पडशील. ते हे ही फरशी, ही फरशी बरोबर बसवली नाही म्हणून इकडे तिकडे पडते.
बरं बरं,
मी काय म्हणतो, रूम रूम
हो हो,
हे घ्या पाणी,
घ्या पाणी घ्या. जरा गरम झालंय, जरा थंड व्हा.
बरं बसा, मी मी बोलवते त्यांना.
बोलव ना मामाजी.
अहो ऐकलं का?
ते बघ, बाहेर बाहेर निघाले. लॅबचं व्यवस्थित काम पण नाही केलं वाटतं. नमस्कार.
बाबा कशा आहात तुम्ही?
काय झालं?
काही नाही, तब्येत ठीक आहे.
तब्येत तब्येत ठीक वाटत नाही की माझे पैसे द्यायच्यात म्हणून तब्येत ठीक वाटत नाही आहे तुमची?
अहो, काय बोलताय जावई?
हा?
बघा, मी तुमचे दोन पैसे देईन.
हा.
त्यावेळेला माझी मनस्थिती
मनस्थिती बरी नाही की पैसे द्यायची मनस्थिती बरी नाही तुमची? हा? आज देतो, उद्या देतो, परवा देतो, नरवा देतो, असं करता करता वर्ष गेलंय. केव्हा देताय? अहो हे मी गरीब माणूस आहे. अहो एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतो. का माझी पिळवणूक करताय तुम्ही?
बघा जावई बापू, माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा, मी करेन, तुमचे पैसे परत करेन.
केव्हा? किती दिवस झाले? का वाटत बघत राहायची? आ? अहो तुमच्या नावानं बोंबा ठोकतायत पेपरामध्ये. आ? पेपरामध्ये छापून आलंय सहाशे साठ लाखाचा घोटाळा केलाय तुम्ही.
अहो काय म्हणताय तुम्ही?
आ?
हे बघा जावई, तुम्ही मर्यादा सोडून बोलत आहात.
मर्यादा मी नाही सोडलेली आहे, तुम्ही सोडलेली आहे. ऑफिस मध्ये सहाशे साठ लाखाचा घोटाळा केला, पेपरमध्ये मोठ्या अक्षरात छापून आलाय. आणि कशी कसली समाजामध्ये इज्जत असेल हो तुमची? हा, इज्जत बिज्जत काही नाही ना, मर्यादा सोडून बोलताय म्हणताय.
हे बघा जावई, तुम्ही
अहो जेव्हा पोलीस येऊन तुम्हाला चारशे वीसच्या कल- थांबा एक मिनिट, चारशे वीसच्या कलमानुसार आतमध्ये घेऊन जातील ना आणि दंड पडतील ना, तेव्हा समजेल तुम्हाला तुमची काय इज्जत आहे तो. हा धरला ना, मार मार मार. ए जावयाची काय इज्जत आहे की नाही? हा? जावयाची इज्जत नाही का? एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत उरलेले पैसे देत नाहीत तुम्ही आणि इथे एक खोली देत नाही तोपर्यंत ही तुमची मुलगी इथेच राहणार. मी हिला मानवणार नाही. माझं लग्न नाही झालं असं समजेल मी. समजलं का?
आम्ही हळूहळू देणार पैसे, तुमचे पैसे पैसे आम्ही देणार, हळूहळू देणार.
केव्हा पाय सोडा, पाय सोडा. नाटक करतो एखाद्या नाटक कंपनी सामील.